नमस्कार, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, धाराशिव. मी बालाजी विक्रम देशमुख, कृषी खामसवाडी मंगरुळ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
श्रीकांत मनोहर तापुरे.
तर यांच्या शेतामध्ये सोयाबीनच्या नियमित पाहणीसाठी आलतो आपण. तर आता मंगरूळमध्ये तुम्ही बघू शकता या प्रकारचं तुमच्या शेतामध्ये येलो when मोजॅकचा अटॅक दिसत आहे.
हो.
येलो when mosaic, पिवळा सोयाबीनचा मोजॅक. तर सर्वांना शेतकऱ्यांना विनंती आहे की जिथं जिथं गावा तुमच्या शेतामध्ये असे दिसतील ते उपटायचे, कुठंतरी शेजारच्या ह्याच्या आपल्या बांधा पिंदावर खड्डा करायचा आणि ते पुरून टाकायचे. कारण आत्ता जर ह्याला कंट्रोल केलं नाही तर हे भविष्यात पूर्णपणे पूर्ण प्लॉट जाण्याची शक्यता आहे किंवा पूर्ण नुकसान होऊ शकतं.
तर
सोयाबीनचं बघू शकता, तुमच्या शेतात थोडंफार दिसत आहे.
हो.
तर सर्व गावातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की शेंगा पण लागल्यात, पण ते शेंगा पोचणार नाहीत. पूर्ण एकदा पिवळंचे पिवळं झाले पुन्हा उपयोग होणार नाही. तर जिथं जिथं तुम्हाला शेतामध्ये दिसतील किंवा तुमच्या हिशोबाने आता सोयाबीनची वाढ बी भरपूर झालेली, थोडं थोडं सध्या क्वचित असतील, 4-5 झाडं, 5-6 झाडं असतील तर ते काढा, एका गोणीत भरा, तिथल्या तिथं बाहेर बी फेकून देऊ नका. शेताच्या बांधावर आणा किंवा कुठेतरी बाजूला आणा, दुसऱ्याच्या रानात पिण्यात टाकू नका.
हो.
कुठंतरी स्वतःच्या शेतामध्येच कुठंतरी बाजूला एका साईडला करून खड्डा करून पुरून टाका. याचं कंट्रोल आता केलं तरच ठीक आहे. फायनचं फवारणीबद्दल काय करायचं नियोजन मी तुम्हाला नंतर सांगेल, पण सध्या प्रायमरी किंवा सुरुवातीची गोष्ट एवढीच आहे.
हो, चालतंय.
तर धन्यवाद.
चालतंय.